नवी मुंबई महानगरपालिकेच्या घणसोली सेक्टर 16 येथील स्मशानभूमीत नागरिकांना मृत्यूनंतरही मरण यातना भोगाव्या लागत असल्याचे चित्र समोर आलंय. स्मशानभूमीतील वीज बत्ती गुल झाल्याने अंत्यविधी संपवण्यासाठी नागरिकांना गाड्यांच्या हेडलाईटवरच अवलंबून राहावे लागले, ज्यामुळे मृत्यूच्या वेळेसही मृत्यूची यातना अनुभवावी लागली. 6,000 कोटींच्या बजेट असलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेला नागरी सुविधांकडे दुर्लक्ष करण्याचा आरोप मनसेने केला आहे. मनसेच्या रस्ते आस्थापन शहर संघटक संदीप गलुगडे यांनी सांगितले की एका बाजूला कोट्यावधी रुपयांचा चुराडा केला जातो, मात्र ज्या ठिकाणी नागरी सुविधांकडे खर्च करणे आवश्यक आहे त्या ठिकाणी मनपा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. यावेळी मनसेने नवी मुंबईतील सर्व स्मशानभूमीत तात्काळ जनरेटर बसवण्याची मागणी केली आहे, जेणेकरून अंत्यविधी वेळेवर सुरळीत पार पडू शकतील आणि नागरिकांना मृत्यूच्या वेळी अडचण निर्माण होणार नाही. संदीप गलुगडे यांनी प्रशासनाकडे ही मागणी तात्काळ मान्य करण्याची विनंती केली आहे.
जवळपास 6,000 कोटींचं बजेट असणारी नवी मुंबई महानगरपालिका आज नागरी सुविधांसंदर्भात उदासीन असलेली आपल्याला पाहावयास मिळते. घणसोली सेक्टर 16च्या स्मशानभूमीमध्ये मी स्वतः एका अंत्यविधीसाठी उपस्थित होतो. तिकडची बत्ती गुल असल्या कारणाने फोर व्हीलरच्या प्रकाशामध्ये तो अंत्यविधी उरकावा लागला. घणसोलीतील नागरिक अत्यंत संतप्त होते, आपला रोष व्यक्त करत होते महानगरपालिकेच्या प्रती. त्या ठिकाणाहून मी घणसोलीच्या सहाय्यक आयुक्तांना फोन केला. त्यांनी 2 मिनिटात परत फोन करतो माहिती घेऊन असं सांगितलं, परंतु आज आता किमान 4 तास होत आले, त्यांचा परत फोन आलेला नाही. ही उदासीनता नवी मुंबई महानगरपालिकेची स्पष्टपणे दिसून येत आहे. आम्ही या माध्यमातून मागणी करतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने की कोट्यावधींचा निधीचा चुराडा या ठिकाणी नवी मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत केला जात असताना नागरिकांना सुविधांपासून वंचित ठेवण्यात येत आहे. ताबडतोब नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब नवी मुंबईतील सर्व स्मशानभूमींमध्ये जनरेटरची व्यवस्था करावी.